आता आम्ही इकडून आलो, आता तुंग किल्ल्यावरती जायचे.
कठीणगड का नाव दिलं मग?
महाराजांनी दिलं कठीणगड.
हा किल्ल्याचा नकाशा आहे.
कठीणगड महाराजांनी नाव दिलं
पण त्याला काही कारण असेल ना?
ना, कारण ना असं नाही, काहीतरी वेगळा असतो. म्हणजे ज्या गडावर शत्रू पोचू नाही शकत त्या गडाला कठीण गड नाव दिलं. कारण की बघ, आता तुला आला ना तर इथं दुसरं काहीच गड
आता तुंग किल्ल्यावर चाललो आम्ही.
बाले किल्ला आहे वरचा.
ए गोप्रो काढ आपला.
गर्दी नव्हती भाऊ.
असं आता
काय झालं?
जो है वो है.
तुंग किल्ले,
बघू ना पाहिजे वाटतं.
कुठला पूर्ण
किती वाटतं तो नीचे एक केलं.
पायाला नमन करतो, पायाचा भरतो ना तरी पण साथ सोडतो माझं. हा बघ, वीर मरणाला आणि हा लढाईचा प्रसंग, हा बघ, ढाल बिल आहे हातात. त्यानंतर मग हा स्वर्गरूपी झाला तो आला आणि वरचा त्याला हे असतो तो आहे जसा
तुंग किल्ले आम्ही चढायला घेतलेला आहे.
करला घेतील का बोला.
आणि तो व्ह्यू बघ या, कुठला व्ह्यू बघ समोरचा. आई शपथ.
अरे याने साथ सोडले का आज?
नवीन नाही. आणि तुम्ही नंतर चढल्यानंतर वरती तुम्हाला असे व्ह्यू बघायला भेटेल.
रशीला धरून बरोबर ना वाटत.
चॉकलेट घ्यायला बघा.
हा त्याला पैसे पाहिजे ना, काय पण होते. अरे चल ना ऋषभ, कसं बोलतो, चल ना ऋषभ. ना पाठी दादा
मा पाठी पाठी या.
रोड दाखवशील ना?
हा.
ठीक आहे चल. अरे तू असं टेन्शन आहे का?
नाही माझं आता काय मी दाखवतो मला बरं नाही.
Let's go guys.
इथून पाण्याच्या टाक्याकडे एक रस्ता जातो.
तर गडावर जाऊ पण याल, एक जाण ठेवा, भान ठेवा जरा स्वतःला की आपण कुठं आणि शिव्या नका देत जाऊ. जरी तुम्ही शिव्या दिल्यात काय नाही दिलं, तुम्हाला बघणारा बोलणार कोण नसतो. पण एक स्वतः आपल्या मनाला, म्हणजे मनाला तरी वाटतं की आपण कुठं आहोत, कुठल्या जागी आहोत. खूप पोराची शिव्या वगैरे देतात मिले.
छोटासा डान्स जास्त नाही, छोटासा छोट्याशा कोरिओग्राफी.
हा पाण्याचा टाका आहे.
छोटासा छोटासा डान्सर आहे आणि लाखोमध्ये कमवतो बस.
इथून आम्ही वरती चढलो आणि तिथून आलो महादरवाजाकडे.
मग त्याला तुला गाडा तुझा काका येईल.
हा आहे महादरवाजा.
दरवाजा. दे ना. म्हणजे दरवाजा आताच आहे.
हा वरती गेला बालेकिल्ला. आता आपण चाललो बुरुजाकडे खालून, खालच्या वाटेने. पावसाळ्यामध्ये ही क्लाइम्बिंग होते आणि इथे पूर्ण चिकट असतं, त्याच्यामुळे.
टेन्शन आला काय तुला सांगितल्यावर? काय रे, सांगितलं टेन्शन आला का काय? मला वाटलं सांगितलं म्हणून टेन्शन आलं का काय? थांबा एक मिनिट. कशी कशासाठी घेऊ? रील मध्ये ये. ये चल.
हा एक पाण्याचा टाका आहे बारीकसा, त्यामध्ये पाणी नाही आहे. चला आपण बुर्जाकडे. उतरलं चला बुर्जाकडे. फायनली आपण आलो बुर्जावरती. बुर्जाच्या आजूबाजूच्या तटबंदी पडलेली आहे. फायनली बुर्जावरती आलेलो आहे. बुर्जाकडे नाही आलो इथून. इथून आल्यानंतर हनुमान दरवाजाच्या जवळ आलो.
हनुमान द्वाराच्या समोरून बुरुजाचीच भिंत लांबसर बांधून द्वार
आणि इथे
हनुमान दरवाजा आहे.
हनुमान द्वारचा. आणि इथून आता आपण खाली जाऊया.
हनुमान दरवाजाची इथून आता इकडे काय ते बघायला चाललो आम्ही.
आतमध्ये आला. इथे आपल्या दोन देवड्या भेटल्या, ज्या नेहमी त्याच्यानंतर आपण लेफ्ट साईडला आलेलो आहे, डाव्या बाजूने आला समोर. तर इथे आहे ना हा ध्वजस्तंभ असेल मावळ्यामागचा, यांनी तो नंतर केलाय की हा पाहायला जातो. इथे ध्वजस्तंभाचा तो म्हणजे इथे सिमेंटच लावलाय, तर हे नंतर केलेलं आहे.
ध्वजस्तंभ आहे का?
आणि तिकडे तो आपला बुरुज आहे, म्हणजे इथनं त्या बुरुजावर लक्ष ठेवायचं, म्हणजे भले काय झालं तिथनं कॉल घेते, त्यांना सांगितलं काय झालं ते. नंतर आपण इथनं काय वरती बालेकिल्ला.
इथून हनुमान दरवाजाच्या इथून आलो वरती, मध्ये गणपतीचं मंदिर आहे आणि गणपती या मंदिराच्या साईडलाच एक पाण्याचा टाका आहे.
तर हे बॉल आहे तिथं करायला व्यवहार
हो, आणि त्याच्यासमोरच
जोते रे जोते.
जोते जोते कचेरी जोते आहे.
तू दीदीचं नाही ना घालून
घरातलं कोणती आहेत ना
आलो हनुमान दरवाजा इथून गणपतीचं दर्शन घेतलं आपण आणि त्या गणपती दर्शनाच्या इथून आता
आणि पेंडा कसा आहे बघ, पेंडा फक्त झोपलाय.
वरती चाललोय.
केली केली म्हणजे सगळीकडेच लागलेले आहेत.
बघ ना, नुसती केली झाड अरे कसला भारी असं पावसाळ्यात.
आपण बालेकिल्ल्याच्या वरती
हा आहे स्तंभी टाका.
आता पूर्ण आतमध्ये असणार आहे, पण तो खोदला तर मग अजून हा भरपूर खोटा असेल. त्याच्या पुढे काय दिसतं का बघ, कारण वाटत आहे. फॉलो मी गाईज, आवाज येतो ना गाईज, फॉलो मी.
आपण पाण्याचा टाका आहे का?
आतमध्ये जायचं खालती,
चेहरा पण दिसतो.
ह्याच्या आतून खालती जायचं का तिकडे?
हा जो ना खाली आपण असेल या जो खोदकाम जे केलं ना त्यांनी केलं.
पाण्याचा टाका. अरे काय रे, काय आलं बाबा, अजून इथेच बसलेत तुम्ही?
नाही नाही, बाद झाला. इथपर्यंत येणार आहे, तुम्ही जा वर, मी नाही.
अरे काय नाही बघ, मोजून 30 सेकंद आहेत, 30 सेकंद.
तीस 2 मिनिटं बोलून बोलून 2 तास चालवलं मला तिथं पण तुम्ही.
अरे 30 सेकंद लिहून घे, लिहून नाही मी लिहून देतो.
नाही नाही नको, बस इथून मस्त दिसत सगळं.
अरे बघ व्ह्यू बघ, हा व्ह्यूचा एन्जॉयमेंट घे, एवढा व्ह्यू घे.
बस व्ह्यू वरतून पण तोच व्ह्यू आहे, एवढाच व्ह्यू बघतो इथून.
अरे नाही मी मी भाऊ 30 सेकंद.
नको नको, तुम्ही जा. 30 सेकंद मी नाही देणार.
अरे बाबा 30 सेकंद ना,
कमी करतो वर चढायचं.
नाही नाही नाही, थोडासा.
30 सेकंद मागाशी बोललेला.
नको, तू व्हिडिओ काढता, व्हिडिओ मध्ये दाखव.
दाखव दाखव दे कुठे किती काढा व्हिडिओ.
अरे मग तू असं वाटशील, तू कसं वाटशील विचार कर थोडा. असं दमलेला, अरे थकलेला वाटशील तू, ऐक माझा.
व्हिडिओ काढा माझ्या काय करा, मी नाही येणार. असू दे,
नाही थकलेला वाटशील ना, येईल चल पाठी नेऊ याला आता.
काढू दे किती पण व्हिडिओ काढा.
नाही नाही चल, हे पण जाऊन दे मग. वो ऋषभ ट्रायसेप मारतो,
व्ह्यू वाटत ना एक नंबर डायरेक्ट.
ट्रायसेप मारतो, घे
हे चल भावा, वरती ये, वरती ये.
चल. भाई उतरताना उतरवाल ना मला माझ्या वाटले आणि झोप तरी लागेल
झोप फक्त येणार ना 8 तास रात्री जागे.
ते पण
एवढं तुम्ही रात्री जागे राहाल 3-4 वाजेपर्यंत, त्या पलीकडे नाही, जास्त नाही, 3-4 वाजेपर्यंत.
बसता या पलीकडे नाही. हा आमचा प्रोफेशनल ट्रेनर आहे जो की आम्हाला असं करायला लावतो, पण आम्ही नाही करत. ऑल नॅचरल.
नाही ना,
काहीच नाही.
व्ह्यू
आता वरती आलो. वरती आल्यानंतर पहिले लागतो ध्वजस्तंभ. आता आपण चढणार ध्वजा स्तंभाकडे, ध्वजस्तंभाकडे. नंतर स्तंभाकडे आल्यानंतर त्याच्या साईडला पोळीचं पाण्याचे टाके आहे. टाकीच्या इथून लेफ्टला गेल्यावर
हा तू नाही रे, तुला आता लोटांगण घातलेलं आहे, तुला काय बोलत नाही शकत.
दुर्गाई देवीचे मंदिर लागते.
नाही म्हणजे कोणताही सीझन जेव्हा असताना तो हाच असतो, म्हणजे असं काही विचार म्हणजे नाही रे भाई, आता मी.